नगरपालिका, जिल्हा परिषद, महापालिका तीनही ठिकाणी भगवा फडकवलाच पाहिजे. मी कायम कार्यकर्ता राहणार. शिवसैनिक हा माझा देव आहे. चला, एकजुटीने उतरा आणि इतिहासाची पुनरावृत्ती करण्यासाठी सज्ज व्हा, असे रणशिंग उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कोल्हापुरातून फुंकले. कोल्हापूरच्या मार्केटयार्ड परिसरातील रामकृष्ण लॉन्स येथे झालेल्या शिवसेना मेळाव्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महायुतीचा विजय निश्चित असल्याचा विश्वास व्यक्त करत विरोधकांना तीव्र शब्दात इशारा दिला. 2 डिसेंबरला मतदान, 3 डिसेंबरला निकाल, गुलाल आम्हीच उधळणार, अशी गर्जना केली. कोल्हापूर हा शिवसेनेचा बालेकिल्ला असून यापूर्वीप्रमाणेच काही निवडणुकांमध्ये येथे भगवा फडकणार. कोल्हापूर हा शिवसेनेचा बालेकिल्ला असून यापूर्वीप्रमाणेच याही निवडणुकीमध्ये येथे भगवा फडकणारच आहे, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. सरकारच्या कामकाजाचा पाढा वाचत त्यांनी सांगितले की शेतकऱ्यांसाठी 32,000 कोटींचे मदत पॅकेज, कर्जमाफीसाठी प्रक्रिया, महिलांसाठी लाडकी बहीण योजना, बचत गटांना वाढीव निधी, कोल्हापूरसाठी पंचगंगा शुद्धीकरण प्रकल्पाला 500 कोटी, केशवराव भोसले नाट्यगृहासाठी 25 कोटी आणि IT पार्कसह मोठे प्रकल्प जाहीर करण्यात आले आहे. आपण दिलेला शब्द पाळतो, ती काळ्या दगडावरची रेघ आहे. प्रिंटिंग मिस्टेकची सरकारे दुसरीकडे असतात, आम्ही काम करून दाखवतो, असे म्हणत त्यांनी विरोधकांवर टीकास्त्र सोडले. विरोधकांच्या टीकेवर पलटवार करत ते म्हणाले, लोकसभेत खोटा नरेटिव्ह पसरवला, पण विधानसभेत आम्ही त्यांचा टांगा पलटी केला. आता नगरपालिकांमध्येही त्यांच्या गोटात फरफट होणार आहे. महाराष्ट्राच्या जनतेने मोगलाई चालणार नाही हे दाखवून दिले आहे. कार्यकर्त्यांना सज्जतेचा संदेश देत त्यांनी सांगितले, गाव तिथे शिवशाही, घर तेथे शिवशक्ती. मतदार यादी तपासा, आपला मतदार राहिला पाहिजे. बूथ प्रमुख हा विजयाचा शिल्पकार आहे. निवडणुकीतच नाही तर संकटातही कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभे राहा. सत्ता येते जाते, पण नाव आणि मान गेला तर परत येत नाही. शिवसेना हा पक्ष नसून कुटुंब आहे. आम्ही माणसांना प्रेम देतो. रोज शेकडो प्रवेश होत आहेत. 102 ग्रुप पक्ष प्रवेशाच्या प्रतीक्षेत आहेत. शिवसेनेवर विश्वास वाढत चाललाय. विरोधकांचे डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही. 3 तारखेला दिवाळीपेक्षाही मोठ्या फटाक्यांची रोषणाई महाराष्ट्रात होणार, अशा शब्दात शिंदेंनी महायुतीच्या विजयाचा हुंकार भरला.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.